विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या नेत्यांनी शेतकऱ्यांच्या कर्जाचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं. त्याचं पालन करून शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी, तसंच यावर्षीच्या उसाला तीन हजार सातशे रुपये पहिली उचल मिळावी अशा मागण्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं केल्या आहेत. मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना देण्यात आलंय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना आज निवेदन देण्यात आलं. विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या नेत्यांनी शेतकऱ्यांना दिलेल्या आश्वासनांची तातडीनं पूर्तता करावी, संपूर्ण कर्ज माफ करून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, गेल्या वर्षीच्या गळीत हंगामातील ऊसाचा दुसरा हप्ता म्हणून प्रति टन दोनशे रुपये द्यावेत आणि यंदाच्या गळीत हंगामातील ऊसाला पहिली उचल प्रति टन तीन हजार सातशे रुपये द्यावी अशा मागण्या पुन्हा एकदा करण्यात आल्या. या मागण्यांची महायुती सरकारनं पूर्तता करावी असं शेतकरी संघटनेनं म्हटलंय. तसंच सोयाबीन, कापूस, तूर, दूध, कडधान्य आणि डाळींच्या किमती घटल्यानं संबंधित शेतकऱ्यांना शासनानं अर्थसहाय्य करावं, रासायनिक खतं, कीटकनाशक आणि बी बियाणांच्या किमती कमी कराव्यात अशाही मागण्या करण्यात आल्या. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अजित पवार, पक्षाचे जिल्हाध्यक्ष धनाजी पाटील, राजाराम देसाई, बाळासाहेब पाटील, सचिन शिंदे, संदीप चौगुले, बसगोंडा बिराजदार, तानाजी मगदूम यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.